अमिताभ बच्चन त्र्याऐंशीच्या वयात स्वतः गाडी चालवत निघाले थेट धर्मेंद्रच्या भेटीला. बॉलिवूडचा शहेंशहा अमिताभ बच्चन हे नेहमीच चाहत्यांच्या मनात एक वेगळी जागा ठेवून आहेत. त्र्याऐंशी वर्षांच्या वयातही त्यांची ऊर्जा, फिटनेस आणि कार्यक्षमता पाहून नव्या पिढीतील कलाकार देखील प्रेरित होतात. आजच्या काळात जिथे अनेकजण वयाच्या एका टप्प्यावर पोहोचल्यावर आराम पसंत करतात, तिथे अमिताभ बच्चन अजूनही चित्रपट, जाहिराती, टीव्ही शो आणि सामाजिक माध्यमांवर सक्रिय आहेत. त्यांचा अलीकडचा एक व्हिडिओ आणि काही फोटो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाले आहेत, ज्यात ते स्वतः गाडी चालवत आपल्या जिवलग मित्राच्या घरी पोहोचलेले दिसत आहेत. तो मित्र म्हणजेच बॉलिवूडचा आणखी एक महानायक धर्मेंद्र. धर्मेंद्र गेल्या काही दिवसांपासून तब्येतीच्या तक्रारींमुळे रुग्णालयात दाखल झाले होते. ब्रीच कंडी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र आता त्यांना डिस्चार्ज देण्यात आला असून त्यांच्या जुहू येथील बंगल्यातच त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या काळात धर्मेंद्र यांच्या आजारपणाची बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि सोशल मीडियावर त्यांच्या निधनाच्या अफवा देखील व्हायरल झाल्या. या अफवांमुळे चाहत्यांमध्ये मोठी खळबळ उडाली. परंतु नंतर हेमा मालिनी आणि ईशा देओल यांनी स्वतः सोशल मीडियावर पोस्ट करून ही बातमी खोटी असल्याचे स्पष्ट केले आणि अफवा पसरवणाऱ्यांवर नाराजी व्यक्त केली. त्यांनी सर्वांना संयम बाळगण्याचे आणि धर्मेंद्र यांना भेटण्यासाठी गर्दी न करण्याचे आवाहन केले, कारण त्यांना संक्रमण होण्याची शक्यता अधिक आहे. दरम्यान, बुधवारी संध्याकाळी अमिताभ बच्चन जुहूमध्ये स्वतः गाडी चालवत बाहेर पडले आणि धर्मेंद्र यांच्या बंगल्याजवळ दिसले. हिरवे जॅकेट, टोपी आणि सनग्लासेस घालून अमिताभ इलेक्ट्रिक कार चालवत होते. त्यांच्या या स्टायलिश लुकने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. तेव्हा उपस्थित चाहत्यांनी त्यांचा व्हिडिओ काढून सोशल मीडियावर शेअर केला आणि काही वेळातच तो व्हायरल झाला. त्यांच्या या भेटीमागे असलेले कारण स्पष्ट झाले की ते आपल्या प्रिय मित्र धर्मेंद्र यांना भेटण्यासाठी गेले होते. दोघांमधील मैत्री ही केवळ पडद्यावर नव्हे तर ख्या आयुष्यातही तितकीच मजबूत आहे. अमिताभ बच्चन आणि धर्मेंद्र या दोघांनी एकोणीसशे पंचाहत्तर साली आलेल्या शोले या ऐतिहासिक चित्रपटात जय आणि वीरूच्या भूमिका साकारल्या. त्या दोन पात्रांची मैत्री, त्यांचे संवाद आणि त्यांचे ॲक्शन सीन आजही प्रेक्षकांच्या मनात जिवंत आहेत.
ये दोस्ती हम नहीं तोडेंगे हे गाणं त्यांच्या मैत्रीचं प्रतीक बनलं. चित्रपटात दाखवलेली जयवीरूची जोडी पडद्याबाहेरही तितकीच खरी होती. दोघांनी अनेक वेळा एकमेकांबद्दल आदर व्यक्त केला आहे. अमिताभ यांनी धर्मेंद्र यांना नेहमीच मोठा भाऊ आणि प्रेरणास्थान म्हटले आहे. तर धर्मेंद्र यांनी अनेक मुलाखतींमध्ये सांगितले आहे की अमिताभ यांची शिस्त, वेळेचे पालन आणि कामावरील निष्ठा त्यांना नेहमी प्रभावित करत आली आहे. धर्मेंद्र यांच्या आजारपणाच्या बातमीने संपूर्ण बॉलिवूड चिंतेत पडले होते. हेमा मालिनी, ईशा देओल, सनी देओल, बॉबी देओल सर्वजण रुग्णालयात हजर होते. त्यांची काळजी घेण्यासाठी संपूर्ण कुटुंब एकत्र आले होते. धर्मेंद्र यांच्या तब्येतीत अधूनमधून चढउतार होत असल्याने डॉक्टरांनी त्यांना घरी विश्रांती घेण्याचा सल्ला दिला. त्यांच्या जुहू बंगल्यात विशेष वैद्यकीय सुविधा उभारण्यात आल्या आहेत आणि डॉक्टरांचा एक संघ त्यांच्यावर लक्ष ठेवून आहे. जेव्हा अमिताभ बच्चन त्यांच्या बंगल्याजवळ दिसले, तेव्हा लोकांमध्ये पुन्हा चर्चेचा विषय झाला. अनेकांनी त्यांच्या भेटीला ख्या मैत्रीचे उदाहरण असे म्हटले. पन्नास वर्षांपेक्षा जास्त काळ दोघांनी एकमेकांना साथ दिली आहे, कधी आनंदात, कधी दुःखात. चित्रपटांच्या सेटवरून सुरू झालेली त्यांची ओळख आज एका ख्या नात्यात परिवर्तित झाली आहे. अमिताभ धर्मेंद्र यांना भेटण्यासाठी आले होते हे ऐकून चाहत्यांनीही सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात कौतुकाचे संदेश पाठवले. काहींनी लिहिले, जय भेटायला आला वीरूला, ही खरी दोस्ती. धर्मेंद्र यांच्या आरोग्याच्या बातमीमुळे काही काळ सगळीकडे चिंता होती, पण आता त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होत असल्याचे कळते. हेमा मालिनी यांनी स्वतः एक व्हिडिओ शेअर करून सांगितले की धर्मेंद्र आता घरी आराम करत आहेत आणि डॉक्टरांच्या देखरेखीखाली त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. चाहत्यांना त्यांनी विनंती केली की अफवा पसरवू नयेत आणि त्यांच्या प्रकृतीसाठी प्रार्थना करावी. अमिताभ बच्चन यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर ते स्वतःच्या फिटनेसबद्दल अत्यंत जागरूक आहेत. एवढ्या वयातही ते दररोज वर्कआउट करतात, नवीन प्रोजेक्टवर काम करतात आणि समाजातील विषयांवर सक्रिय राहतात. त्यांना धर्मेंद्र यांच्या तब्येतीची बातमी समजताच त्यांनी स्वतः गाडी चालवत भेट देण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या या कृतीतून त्यांच्या नम्रतेचा आणि जिव्हाळ्याचा प्रत्यय येतो. आजच्या काळात जिथे बहुतांश सेलिब्रिटी आलिशान गाड्यांमध्ये चालकासोबत प्रवास करतात, तिथे अमिताभ स्वतः स्टिअरिंगवर बसलेले दिसणे ही एक वेगळीच गोष्ट होती. सोशल मीडियावर आता या प्रसंगाचे फोटो आणि व्हिडिओ मोठ्या प्रमाणात शेअर केले जात आहेत.
लोक अमिताभ बच्चन यांच्या साधेपणाचं आणि मैत्रीवरील निष्ठेचं कौतुक करत आहेत. काही चाहत्यांनी लिहिलं, अमिताभ बच्चन फक्त सुपरस्टार नाहीत, ते एक सज्जन माणूस आहेत. तर काहींनी धर्मेंद्र यांना लवकर बरे होण्यासाठी शुभेच्छा दिल्या. शोले, चुपके चुपके, सत्यकाम आणि गुड्डी सारख्या चित्रपटांमधून या दोघांनी प्रेक्षकांना हसवले, रडवले आणि विचार करायला लावले. त्या काळात त्यांनी निर्माण केलेली जादू आजही कायम आहे. म्हणूनच जेव्हा जय आणि वीरूची ही जोडी पुन्हा बातम्यांमध्ये आली, तेव्हा चाहत्यांच्या भावना अनावर झाल्या. बॉलिवूडमध्ये अशाख्या नात्यांचे उदाहरण फारसे आढळत नाही. आज जिथे प्रत्येक गोष्ट पब्लिसिटीसाठी केली जाते, तिथे अमिताभ बच्चन यांची ही भेट केवळ मैत्रीच्या आणि प्रेमाच्या नात्याने प्रेरित होती. कोणतेही कॅमेरे, कोणताही गाजावाजा न करता त्यांनी आपल्या मित्राला भेट दिली आणि हेच त्यांच्या व्यक्तिमत्वाचं खरं सौंदर्य आहे. धर्मेंद्र आता हळूहळू प्रकृतीस सुधारत आहेत आणि त्यांच्या चाहत्यांना त्यांना पुन्हा पडद्यावर पाहायची आतुरता आहे. अमिताभ बच्चनही पुढील काही प्रोजेक्टसाठी तयार आहेत, परंतु या प्रसंगाने पुन्हा एकदा सिद्ध केलं की मोठेपण केवळ यशाने येत नाही, तर माणुसकी आणि नात्यांची जपणूक करण्याने येतं. जय आणि वीरूची ही खरी दोस्ती आजही काळाच्या कसोटीवर खरी उतरते.